नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात आज आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. ती म्हणजे अशी की बघा, या महिलांचे पैसे थांबवण्यात आलेले आहेत. आता बघा, ह्या ज्या काही महिला आहेत त्या महिलांना पैसे मिळणार नाहीत. कोणत्या महिला आहेत ज्या महिलांना आता ह्या ठिकाणी पैसे मिळणार नाहीत त्याविषयीची महत्त्वाची माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत, पाहणार आहोत. संपूर्ण जी काही यादी आहे ती यादीच आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. आता ही जी काही यादी आहे ती तुम्हाला कशी बघायची ते देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि कोणत्या महिला आहेत ज्या महिलांचे पैसे या ठिकाणी थांबवले जाणार आहेत, त्यामध्ये तुमचं देखील नाव आहे का, ते कसं चेक करायचं आहे ते देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यासाठी सर्व महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. बघा, यामध्ये महत्त्वाची माहिती आहे, त्यासोबतच एक महत्त्वाचं म्हणजे लक्षात घ्या, लवकरच तुमचे पैसे जे आहेत ते वाटप होणार आहेत. लवकरच पैसे तुम्हाला वाटप होणार आहेत, त्यामुळे सर्वांनी लक्षात घ्या, तुमचे पैसे येणार आहेत किंवा नाही ते चेक करून घ्या, लगेचच चेक करून घ्या, म्हणजे जेणेकरून सर्वांना संपूर्ण समजून जाणार आहे की आम्हाला पैसे मिळणार आहेत किंवा नाही. आता हे जे काही पैसे आहेत लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमचे का बंद होणार आहेत ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, भरपूर महिला आहेत ज्या महिलांना 7500 रुपये आले असतील, 4500 रुपये आले असतील, तरी देखील त्या महिलांचे पैसे आता बंद होणार आहेत, बंद होणार आहेत. त्यासाठी सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. सर्वात अगोदर सर्व माता भगिनींना, महिलांना विनंती करतो, सर्वांनी व्हिडिओला लगेच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्यातली छोटी आणि मोठ्यातली मोठी अपडेट, छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर आपण पाहत असतो. त्यासाठी सर्व महिलांनी, माता भगिनींनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील, तुमचे नातेवाईक असतील त्यांच्यापर्यंत शेअर करा, म्हणजे जेणेकरून सर्वांना महत्त्वाची माहिती जी ह्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आता बघा, यामध्ये या व्हिडिओमध्ये आपण काय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, तर बघा, एक पहिलं आणि महत्त्वाची, सर्वात महत्त्वाची आनंदाची बातमी तुम्हाला सुरुवातीला देतो, त्यानंतरची जी काही मग धक्कादायक बातमी आहे ती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. सर्वात अगोदर आनंदाची बातमी तुम्हाला सर्वांना देतोय. बघा, सर्व महिलांनी लक्षात घ्या, सर्वात अगोदर आनंदाची बातमी, लवकरच लवकरच पैसे येणार आहेत, लवकरच पैसे जे आहेत तुमच्या अकाउंटला जमा होणार आहेत. सर्व महिलांसाठी आनंदाची बातमी, लवकरच तुमच्या अकाउंटला पैसे जमा होणार आहेत. त्याची तारीख देखील मी तुम्हाला येणाऱ्या काही 2-3 दिवसाचे जे काही व्हिडिओ आहेत त्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. ती तारीख देखील मी तुम्हाला सांगणार आहे. लवकरच तुमच्या अकाउंटला पैसे जमा होणार आहे. त्यासाठी सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं, चॅनलला सबस्क्राईब करणं फ्री आहे, परंतु जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं तरच फक्त तुम्हाला आपले जे काही येणारे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला पाहायला मिळतील. लाडकी बहीण योजनेच्या संपूर्ण अपडेट्स मी तुम्हाला देतोय. बघा, सुरुवातीपासून जुलै महिन्यापासूनच्या आत्तापर्यंत संपूर्ण माहिती मी तुम्हाला देत आलेलो आहे. सर्व महिलांना 7500 रुपये मिळवून देण्यासाठी आपण माझ्या परीने त्या ठिकाणी जेवढे होतील शक्य तेवढे प्रयत्न, जेवढी मदत मी त्या ठिकाणी केलेली आहे. त्यासोबतच जर तुम्हाला कुठलीही शंका असेल लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात, कुठलीही शंका वगैरे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये ती विचारू शकता, म्हणजे जेणेकरून तुमच्या प्रश्नाचं उत्तर आपण देत असतो. आता बघा, कमेंट बॉक्सवरून एक आठवण आली, एक काही महत्त्वाच्या कमेंट्स आहेत आपण घेतलेल्या तुमच्या कमेंट्स, ते तुम्हाला दाखवतो, म्हणजे जेणेकरून संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि कोणत्या महिलांचे पैसे जे ते बंद होणार आहेत ते देखील आपण पाहणार आहोत. तर लगेचच आपण कमेंट्स पाहूया.
तर बघा, पहिली कमेंट आहे, पाहू शकता बघा जान्हवीताईंची. सर्वात अगोदर बघा, खरंच खर्च झालेत 7500, यापुढचे द्यावे, गॅसचे नाही मिळाले मला. तर बघा, जान्हवीताईंचे त्या ठिकाणी खूप खूप आभार मानतो. तुम्ही कमेंट बॉक्सच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रश्न विचारला आहे किंवा मग तुम्हाला जी काही माहिती विचारली जाते ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगत असता. त्यासोबतच आपले तुम्ही व्हिडिओ पाहता त्यासाठी तुमचे खूप खूप आभार. त्यासोबतच ज्या काही महिला भगिनी, माता भगिनी आपले व्हिडिओ पाहत असतात त्यांचे खूप खूप त्या ठिकाणी आभार. तुमचा चांगला आपला सपोर्ट आहे, त्यामुळेच मी तुम्हाला योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवू शकतोय. तर बघा, जान्हवीताईंचे त्या ठिकाणी खूप खूप आभार. आणि जान्हवीताईंना देखील सांगू इच्छितो, जान्हवीताईच्या माध्यमातून सर्व महाराष्ट्रातील तमाम महिलांना सांगू इच्छितो, लवकरच तुम्हाला पैसे जे आहेत ते जमा केले जाणार आहेत. लवकरच तुमच्या अकाउंटला पैसे जे आहेत ते जमा होणार आहेत, त्यामुळे काळजी करायचं नाही आहे. आणि गॅसचे पैसे तुम्हाला मिळाले नाहीत तर गॅसच्या संदर्भात या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगू शकणार नाही, कारण जर तुम्हाला गॅसच्या संदर्भात सांगितली तर व्हिडिओ खूप लांब होईल. मी तुम्हाला येणाऱ्या एक दोन व्हिडिओमध्ये तुम्हाला त्याची माहिती देणार आहे गॅसच्या संदर्भात, गॅसचे पैसे तुम्हाला कसे मिळणार आहे त्या संदर्भातची माहिती. ठीक आहे. तर आता पुढचा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. तर बघा, पुढचा प्रश्न अशा पद्धतीचा आहे. जर आपण ह्या ठिकाणी पाहिले तर स्मिताताई लाड यांनी विचारला प्रश्न आहे, मला नुसतेच फोन येतात, तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळाले तर खुश आहात का? बघा, तुम्हाला देखील सर्व महिलांना कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचं आहे, तर तुम्ही खुश आहात का? तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे मिळत आहेत तर त्यावरून तुम्ही खुश आहात का? जर तुम्ही खुश असाल तर कमेंट बॉक्समध्ये खुश आहोत लिहून पाठवा आणि खुश नसाल तर कमेंट बॉक्समध्ये खुश नाही आहेत ते तुम्ही लिहून पाठवायचे. तर बघा, खुश आहात का? का आपण अजूनपर्यंत एक रुपयासुद्धा मला मिळालेला नाही. पाहू शकता स्मिताताईंना तसा मोबाईलला त्या ठिकाणी फोन आलेला आहे, परंतु त्यांना अजून एक रुपया मिळालेला नाही. तर बघा, महत्त्वाचं म्हणजे लक्षात घ्या, स्मिताताईंना देखील सांगू इच्छितो, ताई तुम्ही आधार सीडिंग जे आहे तुमचं लवकरात लवकर आधार सीडिंग करून घ्या. आधार सीडिंग जे असेल तर लवकरात लवकर करून घ्या. आधार सीडिंग म्हणजेच काय, तर तुमचं आधार जे आहे ते त्या ठिकाणी लिंक असलं पाहिजे तुमच्या बँक अकाउंटला, सीडिंग असलं पाहिजे. नसेल हो तर सोपा पर्याय तुम्हाला सांगतो बघा, इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट उघडून घ्या, IPPBचं. हे अकाउंट उघडण्यासाठी कुठे जायचं आहे, जवळच्या पोस्टात जायचं आहे, त्यांना सांगा पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट उघडून पाहिजे, ते तुम्हाला लगेचच उघडून देतील. 24 तासात तुमचं लिंक होऊन जाईल, म्हणजेच तुम्हाला कुठली अडचण येणार नाही पुढे पैसे येण्यासाठी. ठीक आहे, त्यासोबतच पुढे मी तुम्हाला संपूर्ण प्रोसेस सांगणार आहे, कशा पद्धतीने तुम्हाला चेक करता येईल तुम्हाला पैसे आलेले आहेत किंवा नाही, किंवा मग तुम्हाला का पैसे मिळत नाही त्याचे देखील कारण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये नाही दाखवणार, परंतु पुढच्या एक दोन व्हिडिओमध्ये तुम्हाला ते देखील कारणं मी दाखवणार आहे. ठीक आहे, तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला देतोय. जुलैपासूनच्या आत्तापर्यंत संपूर्ण माहिती देत आलो आहे, संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला करत आलो आहे. भरपूर माता भगिनींना 7500 रुपये मिळाले असतील, त्यासाठी सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये 7500 रुपये मिळाले असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा, म्हणजे जेणेकरून सर्व महिलांना कळेल की बघा आपण त्या ठिकाणी काहीतरी तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला 7500 मिळालेत. बघा, स्मिताताईंना आता एकही रुपया मिळाला नाही, किती वाईट त्यांना वाटत असेल. बघा, सर्व जे काही पैसे ते सरकार देत आहे, परंतु हे पैसे तुम्हाला मिळावेत हाच माझा हेतू असतो आणि त्यासाठी योग्य ती माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. तर स्मिताताईंना देखील मी आता सांगितलेले आहे, आधार कार्ड लिंक तुमचं करून घ्या किंवा मग तुम्ही इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट उघडून घ्या. तुम्हाला त्या ठिकाणी पैसे जे आहेत येण्यासाठी कुठली अडचण नसणार आहे. आणि एक महत्त्वाचं घ्या, अजून पैसे कोणालाही पाठवले जात नाही, पैसे अजून कोणालाही पाठवले जात नाही, कारण आचारसंहिता सुरू आहे.
आचारसंहिता सुरू आहे आणि लवकरच पैसे येणार आहेत. आचारसंहिता देखील लवकरच संपणार आहे. आचारसंहिता संपली की तुमच्या अकाउंटला पैसे जमा होतील. ठीक आहे, आता महत्त्वाची माहिती आपण ह्या ठिकाणी पाहूया. या महिलांचे पैसे थांबवले आहेत, कोणत्या महिला आहेत ज्यांचे पैसे थांबवले आहेत ते आपण ह्या ठिकाणी पाहूया. तर बघा, आता तुमचे पैसे थांबवलेले आहेत हे चेक करण्यासाठी कसं तुम्हाला चेक करता येईल, तर तुम्हाला सर्वात अगोदर लाडकी बहीण योजनेचं जे पोर्टल आहे त्यावर यायचं आहे तुम्हाला वेबसाईटवर लाडकी बहीण योजनेची, यावर अर्जदार लॉग इनवर क्लिक करायचं आहे. यानंतर तुमच्यासमोर लॉग इनचं पेज ओपन होईल. बघा, तर हे अशा पद्धतीने तुमच्यासमोर लॉग इनचं पेज ओपन होईल. यामध्ये तुम्हाला पाहायला मिळते लॉग इन. या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला टाकायचा आहे. या ठिकाणी तुम्ही जो पासवर्ड तयार केला असेल तो टाकायचा आहे. खाली तुम्हाला कॅप्चा दिसेल, तो कॅप्चा कोड तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे आणि लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे. लॉग इन बटनावर क्लिक केलं की तुम्हाला तुमच्यासमोर अशा पद्धतीने नवीन पेज ओपन होईल. त्यामध्ये तुम्हाला ह्या साईडला पाहायला मिळतील केलेले अर्ज, तुम्ही जेवढे केलेले अर्ज असतील तेवढे अर्ज तुम्हाला ह्या ठिकाणी पाहायला मिळतील आणि या ठिकाणी माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज पाहायला मिळणार आहे. आता सध्या ते अर्ज बंद आहेत लाडकी बहीण योजनेचे. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्हाला पाहायला मिळेल. तर बघा, अशा पद्धतीने तुम्हाला पाहायला मिळेल. यावर तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी नाही, या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे केलेल्या अर्जावर. केलेल्या अर्जावर क्लिक केल्यावर तुम्हाला तुम्ही जेवढे अर्ज भरले असतील तेवढे अर्ज तुमच्यासमोर ओपन होतील. अशा पद्धतीने बघा, अशा पद्धतीने तुमच्यासमोर संपूर्ण प्रोसेस ओपन होईल. आता या ठिकाणी तुम्ही केलेले अर्ज आहेत, ठीक आहे, हे अर्ज आहेत तुम्ही केलेले. आता यामध्ये पहिल्या लक्षात घ्या, ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये तुम्हाला काय पाहायला मिळते, मंजूर. मंजूर काही महिलांच्या पेंडिंग असतील. बघा, पेंडिंग ज्यांनी ऑक्टोबरमध्ये किंवा सप्टेंबरच्या एंडिंगला भरले त्यांचे पेंडिंग असतील. तुम्ही काळजी करू नका, तुमचे देखील अर्ज लवकरच तपासले जातील. आता बघा, पुढचा एक नवीन ऑप्शन आलेला आहे, पाहू शकता बघा संजय गांधी या ठिकाणी पाहायला मिळते संजय गांधी. आता यामध्ये तुम्हाला कसं चेक करता येणार आहे, तुम्हाला पैसे येणार आहेत किंवा नाही. तर बघा, या ठिकाणी ज्यांचं नो आहे, ज्यांचं नो आहे त्यांना पैसे येणार आहेत, ज्यांचं नो नो आहे या ठिकाणी त्यांना पैसे येतील. बघा, ज्यांचं नो आहे त्यांना पैसे येतील. ठीक आहे, आता एक पुढचा ऑप्शन आहे तुम्हाला पाहायला मिळतं. बघा, ह्या ठिकाणी हा एक ऑप्शन आहे, हा एक नवीन ऑप्शन आहे. आता ह्या ठिकाणी ज्यांचे नो आहे त्यांना पैसे येतील, मग पैसे कोणाला येणार नाही ते आपण चेक करूया लगेच. तर बघा, अशा पद्धतीने तुम्हाला पाहायला मिळणार. बघा, या ठिकाणी जर आपण पाहिलं तर अशा पद्धतीने तुम्हाला तुमचा अर्ज मंजूर आणि या ठिकाणी येस पाहायला मिळते. येस म्हणजेच काय, तर तुम्ही संजय गांधी योजनेचा लाभ घेतात. संपूर्ण जो काही माहिती आहे ती सरकारकडे असते आणि त्यावरनं त्या ठिकाणी आता येस येस आलेलं आहे, कारण तुम्ही संजय गांधी योजनेचा जो काही लाभ आहे तो घेत आहात आणि त्यामुळे तुम्हाला आता लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे ते मिळणार नाहीत. आतापर्यंत समजा तुम्हाला 7500 रुपये आले असतील किंवा 4500 रुपये आले असतील, ते ठीक आहे, आतापर्यंत ठीक आहे, परंतु यापुढे तुम्हाला कोणतेही जे काही पैसे ते येणार नाहीत, तुमचे पैसे थांबवले जाणार आहेत, थांबवले जाणार आहेत. ठीक आहे, सर्वांनी लक्षात घ्या, ज्यांना ज्यांना संजय गांधी योजनेचे पैसे मिळतात त्यांचे पैसे आता त्या ठिकाणी थांबवले जातील. पुढचा एक ऑप्शन आहे बघा, ह्या ठिकाणी नवीन ऑप्शन आलेला आहे, तुम्हाला सांगितलं आहे तो ऑप्शन काय बघा, त्यावर क्लिक केल्यावर तुमच्यासमोर अशा पद्धतीने पेज ओपन होतं. तर बघा, अशा पद्धतीने तुमच्यासमोर ओपन होती संपूर्ण माहिती. या ठिकाणी तुम्हाला काय पाहायला मिळते, टोटल अमाऊंट ट्रान्सफर, किती रुपये तुम्हाला आतापर्यंत पाठवले ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी तुमचं नाव तुम्हाला पाहायला मिळेल, तुमचं बँकेचं नाव, तुमचं बँकेचा अकाउंट नंबर, या ठिकाणी कोणत्या तारखेला पैसे पाठवले ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि संपूर्ण किती रक्कम पाठवली ते देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. अशा पद्धतीने हे 2-3 नवीन ऑप्शन आलेले आहेत. आणि ज्या काही महिला आहेत, ज्यांच्या संजय गांधी योजनेच्या ज्या महिला लाभ घेत आहेत तर त्या महिलांचे आता पैसे जे आहेत त्या ठिकाणी थांबवले जाणार आहेत. ठीक आहे, सर्वांनी महत्त्वाची माहिती आपण पाहिलेली, सर्वांना माहिती कळाली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.